नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला एका योजनेबद्दल सांगणार आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याने एखादी मका केलेली किंवा कोणतं पण पीक केलेलं आहे की काय होतं की रान जनावर रानात घुसून मग खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. त्याच्यामुळे शेतकऱ्याला खूप मोठा पिकाचा लॉस होतो. जे उत्पादन भेटणार राहतं ते पण कमी भेटतं. तर सरकारने काय केलेली अशी भन्नाट भन्नाट आणि अशी एकदम जबरदस्त योजना काढलेली, ती म्हणजे तार कुंपण योजना. त्या तार कुंपण योजनेवर सरकार मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की तार कुंपण योजनेचं मी आज तुम्हाला माहिती माझ्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे थोडक्यात. त्याच्यामध्ये मी तुम्हाला असं सांगणार की किती टक्के अनुदान भेटतं, त्यासाठी कागदपत्रे कोणते लागते व ते योजनेचा फॉर्म कोणत्या वेबसाईटवर जाऊन भरायचा हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्याच्यामध्ये काय होतं की तार कुंपण योजनेला शेतकऱ्यांना नव्वद टक्के ही सबसिडी भेटते. म्हणजे नव्वद काय करावं लागतं शेतकऱ्याला, ज्या ठिकाणी रान जनावरांनी ज्या ठिकाणी नुकसान केलेलं आहे पिकाचं, त्या पिकाचे फोटो वन विभागात वन विभागात जाऊन किंवा कृषी विभागात जाऊन ते फोटो दाखवावे लागते. त्यासाठी शेतकरी हा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याची शेतजमीन एक तर भाडेतत्वावर पाहिजे किंवा स्वतःची पाहिजे. तसंच समितीचं म्हणजेच वन विभागाचं समितीपत्र पाहिजे. ह्या तीन गोष्टी लागतात. त्यासाठी कागदपत्रे कोणकोणते लागते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्यासाठी काय लागतं, तुम्हाला महा महाडीबीटी वेबसाईटवर जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड लागतं. म्हणजे आधार कार्डचा तुमचा जो I D number लागतो तो I D number लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं बँक पासबुक हे आधार कार्डशी लिंक असलं पाहिजे, म्हणजे आधार कार्डशी ते सीडिंग झालेलं पाहिजे, जेणेकरून त्याची जी रक्कम असते ती तुमच्या अकाउंटला थेट ट्रान्सफर केली जाते. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं जातीचं प्रमाणपत्र लागतं. चौथी गोष्ट तुमचं पासपोर्ट साईज फोटो लागतो. पाचवी गोष्ट म्हणजे तुमचं सहमतीपत्र लागतं व त्या शेतकऱ्याची ज्या नावावर जी जमीन आहे त्याचं स्वघोषणापत्र लागतं. जेणेकरून काय होतं की समजा एखाद्या पिकाचं तुमचं नुकसान केलेलं आहे, तुम्ही ते स्वघोषणापत्र ते त्यात लिहून ते तुम्हाला कृषी विभागाकडे किंवा महाडीबीटीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकता. तसेच तुम्हाला ग्रामपंचायतचा एक पुरावा लागतो, म्हणजे ग्रामपंचायतकडून तिची एक दाखला लागतो, तो ग्रामपंचायतचा दाखला पण तिथे टाकावा लागतो. त्याचा अर्ज तुम्ही हा महाडीबीटीच्या वेबसाईटवर जाऊन करू शकता. अर्जाची अर्ज हा महाडीबीटीच्या वेबसाईटवर जाऊन करू शकता. आणि तो अर्ज कसा स्टेप बाय स्टेप फॉर्म कसा भरायचा याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट नक्की करा आणि माझे व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.